गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील आदिवासी विकास महामंडळाच्या उपप्रादेशिक कार्यालयासमोर ऑल इंडिया किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं विविध मागण्यांसाठी हे आंदोलन यशस्वीपणे पार पडले. या आंदोलनाला उपप्रादेशिक व्यवस्थापक बरगमकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. तसेच शेतकऱ्यांना आश्वासन दिले की हेडरी इथं धान खरेदी केंद्र येत्या दिवसात मंजूर करून खरेदी केंद्र सुरू करण्यात येईल व गर्देवाडा केंद्रातील मागील हंगामातील धान उचल तातडीनं करण्यात येईल. आंदोलनात प्रमुख नेते ऑल इंडिया किसान सभा महाराष्ट्र राज्य कार्य अध्यक्ष म्हणून महेश कोपुलवार, जिल्हा सचिव सुरेश चवळे, अहेरी प्रमुख सचिन मोतकुरवार आदी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागण्या व समस्यांवर ठोस तोडगा काढण्यासाठी एकत्रितपणे उभे राहण्याचं आवाहन त्यांनी केले. या आंदोलनानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य मिळवून दिले. विशेषतः धान खरेदी केंद्रासाठी अतिसंवेदनशील हेडरी, गट्टा, गर्देवाडा यांसारख्या ठिकाणी गोडाऊन मंजूर करणं, मागील हंगामातील धान उचल पूर्ण करणे आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देणे या मुद्द्यांवर लोकाभिमुख लढा उभारला गेलाय. संवेदनशील भागातील हा आंदोलन पहिल्यांदा पाहायला मिळाला. ऑल इंडिया किसान सभेच्या या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं.